अनिरुद्ध अरविंद भोपडे, राहणार हिवरखेड. मी एक टेक्स्टाईल ग्रॅज्युएट आहे आणि जॉब करत असताना मध्यंतरी बरेच बॅड पॅच गेले, त्याच्यामुळे मी शेतीकडे वळलो. शेतीकडे वळत असताना माझा पूर्ण पहिल्यापासून अनुभव होता, म्हणजे मला असं वाटत होतं की आपण नाविन्यपूर्ण करावं. बरेचसे प्रयोग केलेत मी, कपाशीला केले, तुमच्या सोयाबीनला केले, तुरीला केले, पण आज मी केळी या प्रयोगात फार सक्सेस राहिलो. त्याचं कारण असं की आम्ही केळी एक 7 वर्षापूर्वीपासून पिकवतोय, पण त्याच्यात मार्केट पिकवणं तर कोणालाही येते, पण आज मार्केटमध्ये लक्ष देत असताना दोन पैसे जिथे आपल्याला उरतील तिथे आम्ही लक्ष द्यायला यावर्षी मागच्या वर्षीपासनं केंद्रित झालो. तर त्याचाच एक प्रत्युत्तर म्हणून आम्ही आमच्या प्रयत्नाने आमची या वर्षीची केळी कटन ही इराणला एक्सपोर्ट केली. त्याच्यामुळे आम्हाला डोमेस्टिक मार्केटपेक्षा पैसे शिल्लक यायला लागले, पर्यायानं उत्पन्न शिल्लक झालं. आता जे एक्सपोर्टचे व्यापारी आहेत ते कुठे आहेत? सोलापूर साईडला. सोलापूर 95% एक्सपोर्ट करते आज आपल्या महाराष्ट्रात. तर त्या लोकांना जाऊन तिथे भेटलो. आमचे मित्र आहेत सचिन कोरडे म्हणून हिंगणीचे, त्यांचं याच्यात चांगलं वलय आहे, खूप काम आहे. त्यांना हातीशी धरून आम्ही सोलापूरला गेलो. पंढरपूरजवळ टेंभुर्णी म्हणून आहे, तिथले हनुमंत खबाले आणि अजिंक्य ताकीत म्हणून जे एक्सपोर्टर्स आहेत त्यांना हिवरखेडला आणलं आणि आमचे बगीचे दाखवले. त्यांना बगीचे आवडले. त्यांचं एक टेक्निक असते, ते आवडले पाहून बगीचे फायनल करत नाहीत. ते ते केळी कापतात, म्हणजे एक केळी कापतात, त्यातलं फायबर चेक करतात की प्रॉपर फायबर कसं आहे, कारण त्यांचं ठरलेलं असते कोणत्या स्टेटला किती फायबर पाहिजे. त्यांना जनरली 41 मायक्रॉनचं केळ लागते, 41 ते 46 दरम्यान. या सगळ्या क्रायटेरियात आम्ही लोक आमचे बगीचे बसले. त्याच्यामुळे त्या लोकांनी आम्हाला एक्सपोर्ट करू म्हणून बोलले आणि त्या पद्धतीने आमची एक्सपोर्ट झाली. की पिकवतात सगळेच, पण जो विकायला लक्ष देईल त्यालाच दोन पैसे शिल्लक भेटू शकतील. कारण आज तुम्ही जर बघसाल, मजुरीचा खर्च वाढलाय, फर्टिगेशन शेड्यूल्स वाढलाय, ॲग्रोनॉमिस्टचा सल्ला घ्याल तर बाकीचे खर्च वाढलेले आहे. या खर्चात जर शेतकऱ्याला खर्चाचं ताळमेळ जर बसवायचं असेल तर नक्की आणि नक्कीच शेतकऱ्याला विकायला शिकलंच पाहिजे. तर शेती 47 टन हा जो केळीचा माल आहे आपण आज रोजी एक्सपोर्ट केलेला आहे. मला तरी शेतकरी मित्रांना सांगायचं आहे, नमूद करायचं आहे, कारण मी यावर्षी एक्सपोर्ट लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो. एवढं मोठं त्या मार्केटला व्हास्ट आहे ते मार्केट, त्यांना बगीचा म्हणजे केळीची मागणी बाहेर विदेशात एवढी आहे की आज रोजी आपण भारतातून ती पूर्ण करता येत नाही आहे, कारण त्यांना त्या क्वालिटीचा माल भेटत नाही आहे. आज अशी कंडिशन आहे, दिवसागणिक 100 कंटेनर, एक कंटेनर 20 टनाचा असतो, अशी 100 कंटेनरची त्यांना पाहिजे तर आपण 20च कंटेनर देतोय. तर हे कशामुळे देतोय की आज त्या क्वालिटीचा माल भेटत नाही. म्हणून मी माझ्या शेतकरी मित्रांना विनंती करतोय की कोणत्याही बगीचा पिकात उतरत असताना क्वालिटी पकडून आपण तो बगीचा डेव्हलप करायला पाहिजे. म्हणजे अगोदर सगळ्यात पहिले थोडंसं एक्सपोर्टचा अभ्यास करायला हवा की आपल्याला एक्सपोर्टला त्यांचे काय नॉर्म्स आहेत, किती मायक्रॉन्स चालते, कसं चालते, ह्या सगळ्या गोष्टी करून ॲग्रोनॉमिस्टचा सल्ला घेऊन आपण एक्सपोर्टचाच बगीचा डेव्हलप करायला पाहिजे. कारण एक्सपोर्टला खूप व्हास्ट भाव आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आज डोमेस्टिकपेक्षा दीडपट जास्त पैसा मिळू शकतो. आणि शेती करत असताना मित्रांनो, आपलं आर्थिक जे अर्थकारण आहे याच्यावरच लक्ष द्यायला पाहिजे. मी या सरळ मताचा आहे. केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाकडे ज्या योजना एक्सपोर्टसाठी राबवल्या जात आहेत, तर त्याचा शेतकऱ्याचा फायदा होण्यासाठी त्यांचे जे नॉर्म्स आहेत ते समजून घेणं थोडंसं शेतकऱ्यांना किचकट जात आहे. मग ही चूक आमच्या लक्षात आली. मग आम्ही थोडंसं ॲग्रोनॉमी शोधले, तर याच्यासाठी आम्हाला आमचा बगीचा जो डेव्हलप करायला मोलाची म्हणजे मदत मिळाली ते पोलन ॲग्रो मिनरल सोलापूरची जी कंपनी आहे, तर त्यांचे जे विदर्भ हेड आहेत सुनील जाधव सर, यांनी आम्हाला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. ते लोक आम्हाला येऊन जोडले. त्यांनी आम्हाला ग्राफ शिकवला की एक्सपोर्टला, कारण ते जी आहे पोलन ॲग्रो मिनरल्स एक्सपोर्टला पण आहे. धरती ग्रुप ऑफ म्हणून त्यांचं एक्सपोर्टला एक्सपोर्ट करते. रशिया आणि ते साधारणतः युक्रेन, रशिया आणि अमेरिकेला एक्सपोर्ट करतात सुपरफाईनमध्ये. तर त्या लोकांनी आम्हाला माती परीक्षण करायला लावलं. Then graph समजावून सांगितला. माझ्या बगीच्याचा ग्राफ हा 7 बाय 5 आहे. बेडला यायला लावलं त्यांनी खाली न पेरता आणि डबल लॅटर टाकायला लावलं. डबल लॅटर टाकल्यामुळे उन्हाळ्याचे झाडं पडत नाहीत वाऱ्यामुळे, कारण आपल्याकडे वारा खूप वाहतो जोराचा. ते बेनिफिट शिकवले. त्याच्यानंतर वॉटर मॅनेजमेंट शिकवला. केळी बगीच्यात वॉटर मॅनेजमेंट हा 80% डिपेंडंट सब्जेक्ट असतो. त्याच वॉटर मॅनेजमेंटवर आणि फिडिंग प्रोसेस दिली, म्हणजे एक काय म्हणतात त्याला फिडिंग नाही, हे नक्कीच शेतकऱ्यांसाठी फायद्यासाठी राहणार आहे, कारण त्या धोरणामुळे एक ते सेंट्रलाइज म्हणून ते आपल्याला मदत करणार आहे. तर ते जे धोरण आहे त्या धोरणाकडे बऱ्याचशा शेतकऱ्यांना ते माहिती नाही आहे. तर माझी त्यांना विनंती आहे की राज्य शासन आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या त्या धोरणाचा थोडा अभ्यास करून आपल्याला त्याच्यातलं नाविन्यपूर्ण काय करता येईल याचा थोडंसं मागे लागून त्याचा ध्यास घ्यावा आणि आपला दोन पैशांनी फायदा करून घ्यावा.
आम्ही पारंपरिक पद्धतीने मी शेती करत असताना त्याच्यातून फारसं काही उरायचे नाही. त्याच्यामुळे मी यांना असं सजेशन केलं की तुम्हाला जर शेती लाईनीत यायचं असेल तर तुम्ही फळबागेकडे वळा आणि फळबागे नुसतं बाहेर विक्री व्यवस्थेचा याच्याकडे तुम्ही निदर्शनास आणा. त्या हिशोबाने आमच्या मुलांनी म्हणजे क्वालिटी तर दिलीच, क्वालिटी बरोबर बाहेरच्या याच्यामध्ये माल पाठवताना दोन पैसे आपल्याला मिळतील याच्याकडे लक्षपूर्वक ठेवून आज या प्रकारे माल उत्पादन केलेला आहे. आज इराणला गाडी पाठवलेली आहे. याच्याबद्दल मला फार आनंद होतो. I am proud of you. आमच्या मुलांनी, आमच्या पुतण्याने आणि आमच्या मुलांनी हे जे आपल्याला काय म्हणतात, ही जी योजना घेतली याच्या मागे आम्ही पूर्णपणे पाठिंबा आहे यांचा. हे जसे जसे पुढे जातील तसं तसं आम्हाला आनंदच आहे. अतिशय महत्वाचा राहील, कारण यांना उच्च तंत्रज्ञान असल्यामुळे यांना त्याच्यातली डीप नॉलेज झालेलं आहे. त्याच्यामुळे पुढील शेतकऱ्यांना निश्चितच याचा फायदा होईल की कसं कसं आपण पुढे जाऊ आणि कसे कसे दोन पैसे शिल्लक मिळतील. विशेषतः क्वालिटी बरोबर विपणन व्यवस्था म्हणजे विक्री व्यवस्था यांनी अंगीकृत केली, याच्याबद्दल आम्हाला फार वाटतं. आणि शेतकऱ्यांनी ते सांगावं असं वाटते की तुम्ही सुद्धा विक्री व्यवस्थेकडे लक्ष द्या, माल उत्पादनाबरोबर विक्री व्यवस्थेकडे लक्ष द्या.
आता
ते आनंद होतो. आपल्या केळीची परदेशात जर वाहवा होत असेल तर ते निश्चितच आनंद होतो. आपल्या लेकरांनी केलं म्हणून विशेष आनंद होतो हे या गोष्टीचा.
आतापर्यंत आपली केळी 35 टनापर्यंत आपण एक्सपोर्ट केलेली आहे, इराणला गेलेली आहे. त्याच्यामध्ये गुणवत्ता अशी आहे, त्या पद्धतीने आपण पेरलं, याच्यामध्ये जे पहिली फणी आहे ते 4 किलो ते 3.5 किलोपर्यंत भरते. ते असे हिशोबाने आपण एक्सपोर्ट करावे. सगळ्याच खूप आनंद येतो आहे, अभिमान वाटतो की मी माझी केळी लहान असे आपल्या गावातून माझी केळी इराणला जात आहे, याच्यामध्ये खूप अभिमान वाटतो मला. सेंट्रल गव्हर्नमेंट आणि महाराष्ट्र शासन हे पूर्ण आता एक्सपोर्टच्या हिशोबाने आपण प्रयत्न करत आहे की आपले आता आपल्या सध्या डिमांड आहे 100 कंटेनरचं, आपण फक्त 20 कंटेनर पाठवत आहोत. तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सर्व या पद्धतीने पेरा, आपलं क्वालिटी गुणवत्ता करा आणि तुम्ही पण एक्सपोर्ट करा. जसं तुम्ही पिकायला शिकलेच, विकायला पण शिका, दोन पैसे तुम्ही अजून कमवा त्याच्यामध्ये. जसं मला भाव मिळाला, आता पहिल्या कटनला मला 1900 रुपये भाव मिळाला पर क्विंटल, 19 रुपये किलो. तर आता नंतरच्या गटनला 1400 रुपये कटन भाव मिळाला, तसं पण तुम्हाला मिळायला पाहिजे.
ते वडिलोपार्जित जी शेती मी करत होतो आधी, ती पारंपरिक पद्धतीने कपाशी वगैरे मूग वगैरे करत होतो. आता जी माझा मुलगा BSc agri झाला, त्यांनी आता या लगातार 3-4 वर्षापासून त्यांनी केळीकडे हे केलं आणि त्यांनी बेडवर, आता मी आधी काकडात काढत होतो केळी, पण आता नंतर यांनी बेडवर काढल्यानंतर डबल लेटर टाकल्यानंतर यांनी आता पारंपरिक पद्धत सोडून कसा एक्सपोर्ट माल होईल, भारतातून दुसऱ्या देशात कसा जाईल, त्या हिशोबाने यांनी हे केलं. आणि यावेळेस त्यांनी हे प्रगती करून येणाऱ्या 2 वर्षात त्यांनी हे एक्सपोर्ट कसा झाला, तर यांनी यावेळेस प्रगती करून माझा माल कसा एक्सपोर्ट होईल त्यांनी करून यावेळेस याचा माल एक्सपोर्ट झाला. आणि याचा गर्व आहे मला की त्यांनी हे करत असताना त्यांनी BSc केल्यानंतर काहीतरी त्यांनी शेतीच्या ह्याच्यात जे वडिलोपार्जित शेती होती ते पारंपरिक पद्धतीनं बंद करून एक्सपोर्ट कसा होईल आणि शेतकऱ्यांना कसा फायदा होईल त्याच्या हिशोबाने यांनी प्रयत्न केला. आणि त्याला छोट्याशा गावातून जर ही केळी एक्सपोर्ट होऊन आली आणि गावाचं जे माझ्या गावाचं जे नाव आहे ते पूर्ण इराण आणि पूर्ण देशाच्या बाहेरच्या देशात चाललं, हे याच्याबद्दल मला गर्व आहे की त्या माझ्या मुलांनी जे पारंपरिक शेती सोडून जे पूर्ण हे केलं, तो एक्सपोर्ट केला, तो माल एकदम इराणला चालला, त्याबद्दल मला.